तर मित्रांनो, आजचं जे चोराड्याचं एक आदत एक बैल मैदान झालं, त्या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आज ठरले. अंबरनाथचं नाव म्हणलं तर अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे. अंबरनाथ राजाचं नाव म्हणलं की अंबरनाथ हे नाव निघतं. तर त्याच दावणीच्यात आज ही बैल आहेत, हा आणि हा बैल आहे. तर आज जाणून घ्या कसं कसं त्यांनी घरची गाडी घरचा साज आज पळवलाय, कसं नियोजन केलेलं. तर आज सकाळी पण मी तुमच्यापासून जेव्हा गेलो त्यावेळेस तुम्हाला म्हणलेलं मी की आज गाडी चांगली पाहिली आणि घरचं नियोजन, तर कसं कसं हे ठरलेलं?
हो, घरचं नियोजन आमचं आदल्या दिवशी झालं. आम्ही बैल पण रात्री धुतली नव्हती. सकाळी शेठचा फोन आला की आम्ही जवळ आहे, आम्ही येणार आहे बैल, जा उद्या अड्ड्याला जायला.
हा
अचानक झालं सगळं आणि अचानक होऊन कडन फायनल पळून एक नंबर केला.
हा, मग आता ह्याचं नाव काय आहे?
पैलवान.
पहिलवान.
हो,
मग आतापर्यंत पहिलवानचं असं किती गुलाल झालं?
गुलाल झालेलं आहे.
हा
परवा दिवशी वडगा पेठ नाक्याला फायनल एक नंबर झाला असता, पण तासात गेली गाडी. हाईच गाडी होती, घरची गाडी.
हा,
तिथं जरा तासात गेली, 4 नंबर झाला.
मग आजचं आता गाडी तुम्ही बघितली असेल, कशी गाडी तिन्ही फेऱ्यात कशी पळाली?
गाडी तिन्ही फेऱ्यात सुट्टी पाहिली, गाडीत गाडी पाहिलीच नाही तिन्ही फेर.
हम्म हम्म
फायनलला कडेनं पळून अंतरानं लागली गाडी.
हम्म काय वेगळं वैशिष्ट्य काय आज जाणवलं का?
तसं वेगळं वैशिष्ट्य म्हणलं तर बैलासनी विश्रांती नाही. सातव्या शिमीत, सातव्या गटात पळाली, सातव्या शिमीत पळाली आणि फायनलला कडेने एक वरनं पळाली.
हा, म्हणजे
बैल लगेच सोडून नेली,
बैल लगेच सोडली, पाणी केलं आणि लगेच नेलं.
पाणी केलं की लगेच नेली.
बाकी त्याचं नियोजन वगैरे काय आज कोण कोण होतं सुट्टीला ह्याला?
नियोजन आमची सगळी घरची माणसं आहेत, बाहेरचं कोणी माणूस.
हा, नाव घ्या की त्यांचे पण कळू द्या की सगळ्यांना कोण कोण.
नागो ड्रायव्हर, प्रदीप मोहिते रेटरे, मिस्त्री भैयाचे, पुन्हा नेताजी मोरे, लिंगांना, अण्णा खोत, अशी सगळी आमची घरचीच
हा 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 हम्म हम्म
अमर ड्रायव्हर
माणसं. अमर ड्रायव्हर,
हम्म बाकी मग
मुंबईला सगळे.
अजून त्याच्यावर ड्रायव्हर तिन्ही फेऱ्यात कोण कोण होत?
तिन्ही फेर अमर ड्रायव्हर ओंडकर.
हा, एकच ड्रायव्हर.
एक आमचा ड्रायव्हर नागो ड्रायव्हर, पण जरा ती त्यांची गाडी होती ना आपल्यात, त्यामुळं ती म्हणली की ड्रायव्हर बसवतो, त्यांनीच बसवला ड्रायव्हर, दुसरा ड्रायव्हर बसवला.
हा हा, मग आता तुम्ही पण स्माइल करताय, तुम्ही काय सांगचाल आज त्याचं वैशिष्ट्य काय सांगचाल?
आज आम्हाला आनंद झाला, आमच्या गाडीने एक नंबर कडेने पळून एक नंबर घेतलेला आहे, त्यामुळे आम्हाला भरपूर आनंद झालेला आहे.
हा, तुमचं काय सहकार्य असतो?
आम्ही पुढं धरायचं थोडं काम करतो, पुढं आले की गाडी धरून मागे लगेच न्यायची वळवून, हे आमच्याकडे काम असते.
हा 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 हा
खाली सुट्टी मेकर दुसरे असते, आमचं फक्त पुढनं गाडी लागली की धरून फक्त मागं पाठीमागं न्यायचं आणि इथनं जाताना बैल घेऊन आम्ही जाऊन झोपून फक्त त्याच आमच्याकडे काम असतं.
हम्म हा, म्हणजे ही सहकार्य तुमचं असतं.
हा,
तर आज आता एक नंबर झालाय, आनंद काय घरी आता कसं काय नियोजन कसं काय?
आज आता नियोजन आहे की आमचं.
तर मित्रांनो त्यांना आनंद खूप झालाय.
हा.
तर त्याच्यासोबत जे वासरू आदतचं पाहिलेलं त्याचं पण जाणून. तर मित्रांनो, हे ड्रायव्हर म्हणजे अंबरनाथचा राजा जो पायाचा महाराष्ट्रात हिंद केसरी राजा होता, त्याचाही ड्रायव्हर आहे. तर ड्रायव्हर आज एक नंबर केला वासरानं, काय सांगचाल?
पब्लिककडे पळून एक नंबर केला म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. कारण बैलांना न इसावा मिळता शेवटच्या सीमेत पळून एक नंबर केला म्हणजे फार मोठा आनंद झाला.
हा. आता तुम्ही ड्रायव्हर झाला, हिंद केसरी बैलांच्यावर तुम्ही ड्रायव्हर केली, तर तुम्हाला काय त्यात वैशिष्ट्य काय जाणवलं वेगळं वासरात?
आमच्या वेळेस हिंद केसरी नव्हती,
हा.
आता हे हिंद केसरी तयार झाले. म्हणजे आज एक नंबर केला की तुला हिंद केसरी झाला.
हा
आमच्या वेळेस नव्हती, आम्ही सलग 7-7 8-8 फायनल घेत होतो, पण हिंद केसरी नव्हती आमच्या वेळेस.
हा. मग त्या काळात हिंद केसरीचा कसा किताब कसा असायचा?
काय त्यावेळेस नव्हताच हिंद केसरी असं होतं.
हा, म्हणजे कुठला नव्हताच, म्हणजे आता जुन्यातले बैल आहेत का नाही?
नाही, आता दुनियातली बैल नव्हतेच त्याच वेळेस.
हा, मग तो काळ किती सालचा होता?
स्वतः 58 नाही हो.
पुसेगावचे आपले किती अड्डे झालेले?
बरं शेठ, तुम्ही काय सांगचाल आज आनंद काय?
आज आम्ही मुंबईवरून आलेलो, तर आज एकदम म्हणजे खुश झालो आम्ही की बाबा एक नंबर केला, खूप चांगलं वाटतंय, कारण की एवढं लांबून आलं तर चांगलं.
हा हा हा. म्हणजे एवढ्या लांब न आल्यासारखं तुमचं त्यांनी म्हणजे आनंद केला आणि एक नंबर केला.
हा हा खूप खूप एक नंबर केला.
तर हा
ओपनच्या गटात आदत वासरू पळून आम्ही एक नंबर केला, तीच आम्हाला लय मोठं हे झाले.
हा हा.
आणि दुसरी तर घरचीच गाडी होती आमची, त्यामुळं काय हेच.
हा. मग आता काय झालं, घरची गाडी पळणे काळाची लय गरज झाली, कारण आता बाकीचे प्रकार लय वाढले तर वायदीच याचं, त्यामुळे आजचंही म्हणजे परफेक्टच नियोजन तुम्ही केलेलं.
हा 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 तेच. हा, घरचीच गाडी.
मग तुम्हाला आज एवढा लांबून आला तर काय वाटतंय त्याच्याविषयी? काय नाव आहे त्याचं?
बादल. बादल.
हा, बादल विषयी काय वाटतंय तुम्हाला?
बादल म्हणजे पब्लिकचा बादशाह आहे, पब्लिकला बिलकुल घाबरत नाही.
हा हा.
आज बघितला तर करण परून एक नंबर केलाय.
मग त्याची खरेदी तुम्ही कुठून केलेली हो?
ते जी वालव्यातून केलेले आहे.
तर मित्रांनो, असं त्यांनी सांगितलं, नियोजन असं असं होतं, एवढी सहकार्य असतात त्यांना. तर असंच पुढे अंबरनाथचं नाव ते सगळीकडे महाराष्ट्रात करतील आणि तुम्हाला इथनं पुढे गुलाल मिळो, सगळ्या मैदानात नाव निघो, हीच शुभेच्छा करतो. आणि तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.